नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, D C D mission Navodaya या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत स्वाध्याय पाच पॉईंट दोन. काय बघणार आहोत? नवोदयमधील नवनीतमधील पाचव्या चॅप्टरमधील स्वाध्याय पाच पॉईंट दोन आणि त्यामधील पहिलं गणित बघा. बारा पूर्णांक एक छेद सोळा, बारा पूर्णांक एक छेद सोळाचे दशमान मूल्य आहे, दशमान मूल्य आहे. आता बघा, बारा ही पूर्ण संख्या झाली, बारा ही पूर्ण संख्या आहे. एक छेद सोळा ही अपूर्णांक आहे, एक छेद सोळा ही अपूर्णांक आहे. आणि आता बघा, ही बारा पूर्ण संख्या लिहून घेतली आणि आता याच्या पुढे एक छेद सोळा याला आपण अपूर्णांकातून काय करायचं आहे, दशांश रूपात आणायचं आहे. तर एक छेद सोळाला आपल्या महत्वाच्या मुद्द्यामध्ये बघा, तुम्ही गाईड उघडून बघा, त्यामध्ये एक छेद सोळाला झिरो पॉईंट झिरो सहाशे पंचवीस असं इथं लिहिलेलं आहे. आणि आता भागाकार करून बघितला तर झिरो पॉईंट झिरो सहाशे पंचवीसच येणार आहे. पण माझ्या मते तुम्ही पाठ करून ठेवा, म्हणजेच पेपरमध्ये आपल्याला सो सोडवताना एकदम सोपं जाईल. आणि बस झिरो पॉईंट झिरो सहाशे पंचवीस आणि याची आपण बेरीज केली, पाचाशे पाच, झिरो अधिक दोन, झिरो अधिक सहा सहा, झिरो झिरोशे झिरो, पॉईंट खाली पॉईंट आणि दोन झिरो झिरो आणि एकाशी एक, म्हणजे बारा पॉईंट झिरो सहा दोन पाच असं उत्तर आपल्याला पर्याय क्रमांक सी या ठिकाणी बघा असं गोल करून ठेवलेलं आहे काळं. तुम्हाला पेपरमध्ये बी असं पूर्ण गोल करायचं आहे, म्हणजेच आपलं उत्तर बारा पॉईंट झिरो सहाशे पंचवीस आहे. पहा आता पाच पॉईंट दोन मधील झिरो पॉईंट झिरो चार या संख्येला व्यवहार्य अपूर्णांकात कसे लिहायचे. आता काय करायचं आहे रे, अपूर्णांकात लिहायचे. आता काय लिहायचंय, अपूर्णांकात. याच्या आधी काय विचारलं होतं, दशमानमध्ये. मग पहा आता झिरो पॉईंट झिरो चार. आता मग आपल्याला अपूर्णांकात लिहायचं म्हणल्यानंतर या संख्येला एक छेद असतो कधी बी, कोणती संख्या लिहा त्याला एक छेद असतो. आता मग सांगा याच्यावर किती घरानंतर पॉईंट आहे रे, एक आणि दोन. हा पॉईंट काढण्यासाठी याला किती गुण पडेल आपल्याला, शंभर न. किती ना, शंभर न. मग याला वर कधी शंभर न गुणलं तर खाली बी किती गुणायचं रे आपल्याला, शंभर न. मग आता याला किती शंभर न गुणलं, याचा पॉईंट झाले जातो इथं चार, आणि याला शंभर न गुणलं शंभर एक शंभर. तुम्ही म्हणा सर आता तो चार छेद शंभर उत्तर नाही आहे, पण या चार न या शंभरला भाग जातो, बरोबर आहे. मग चार एक चार, खाली पहा चार एक चार, चार दोन आठ, खाली किती उरले दोन, आणि चार पंच वीस, इथं चार दोन, आणि चार पंच वीस. उत्तर काय आलं आपलं एक छेद पंचवीस आहे का पर्यायामध्ये? पहा पर्याय क्रमांक डी या ठिकाणी आपलं उत्तर आहे. तुम्हाला व्यवस्थित ध्यानात ठेवणं, हे शंभर कुठून आले तर हा पॉईंट घालवण्यासाठी आपण शंभर न गुणलं, ते दोन घर पॉईंट पुढे आला म्हणून चार लिहिले, खाली छेदात एक कंपल्सरी असतो, म्हणजे शंभर ना एकला गुणलं तर आपलं काय आलं शंभर, मग चार छेद शंभरला चार एक चार आणि चार दोन्ही आठ आणि चार पंच वीस, म्हणजे एक छेद पंचवीस या ठिकाणी उत्तर आलेलं आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, गणित नंबर तीन मध्ये एकोणावीस पॉईंट झिरो एक भागीला सत्तावन्न पॉईंट झिरो तीन ही संख्या अतिसंक्षिप्त रूपात लिहा. अतिसंक्षिप्त रूप म्हणजे काय, याला भागायचं, एकूणमेकाला भाग पुढे जातो तो पाहायचं. या ठिकाणी तुम्हाला ते पाढे पाठ असणं गरजेचे आहे. बघा इथं किती घरानंतर पॉईंट आहे रे, दोन घरानंतर, किती दोन, आणि इथं बी किती घरानंतर पॉईंट आहे दोन, म्हणजे दोन दोन पॉईंट काय झाले रे कटले, म्हणजे इथं सरळ सरळ तुमचं उत्तर आलं एक हजार नऊशे एक भागीला पाच हजार सातशे तीन, पाच हजार सातशे तीन. आणि ह्या पाच हजार सातशे तीनला एक हजार नऊशे एक न कधी भागातलं तर आपला भागाकार काय येतो पर्याय पाहायचं, पहिल्यात पर्याय टाकून पाहायचं. तीन ए एक हजार एक हजार नऊशे एक गुणिला तीन, तीन एक तीन, तीन शून्य शून्य, तीन सत्तावीस, हातचे आले दोन, तीन एक तीन, तीन आणि दोन पाच. काय उत्तर आलं रे पाच हजार सातशे तीन, पाच हजार सातशे तीन. म्हणजे डायरेक्ट यांनी याला भागायचं एक हजार नऊशे एक, एक हजार नऊशे एक आणि एक हजार नऊशे एक तीना पाच हजार सातशे तीन. तुम्ही म्हणा सर असं कसं, तर यासाठी तुम्हाला सराव असणं गरजेचं आहे. आणि उत्तर काय आलं तुमचं एक छेद तीन, म्हणजेच पर्याय क्रमांक एक या ठिकाणी आता उत्तर राहणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, चौथं गणित अत्यंत सोपं. बघा तेवीस भागीला एक हजार या संख्येला दशांश रूपात कोणतं. आता बघा आपण लय वेळा सांगेले, काय सांगेले तेवीस भागीला किती रे एक हजार, बरोबर आहे, तेवीस भागीला एक हजार. आता याला काय लिहायचं दशांश रूपात लिहायचे. आता अत्यंत सोपं आहे, खाली किती शून्य आहे तीन, किती शून्य आहे तीन, तेवढे शून्य काय करायचं पॉईंट यावरच्या अंशात मागे यायचे, बरोबर आहे. मग बघा तेवीस किती एक दोन तीन, मग तीन घर मागे यायचं एक शून्य लागणार, एक दोन तीन, शून्य पॉईंट शून्य दोन तीन, शून्य पॉईंट दोन तीन. पुढं उत्तर दिसतंय तुम्हाला असं शून्य पॉईंट शून्य दोन तीन सी. बघा अत्यंत सोपं, काही क्षणात उत्तर. फक्त माहीत असणं गरजेचं आहे की जेव्हा छेदामध्ये जेवढे शून्य असले तेवढे अंशामध्ये मागे यायचं. डायरेक्ट आपल्याला काय भेटतं? दशांश रूप भेटतं. काय भेटतं? दशांश रूप भेटतं. ध्यानात ठेवा, उत्तर गंज एक सेकंद झालं पण माहिती असणं गरजेची आहे. चला बघा आता पाच पॉईंट दोन मधील काय स्वाध्याय पाच पॉईंट दोन मधील आपलं पाचवं गणित दोन पूर्णांक नऊ छेद पंचवीस, दोन पूर्णांक नऊ छेद पंचवीस ही संख्या दशांश मध्ये कशी लिहितात? पहा आता याच्या आधी आपलं पहिलं गणित आलं होतं दोन पूर्णांक नऊ छेद पंचवीस. दोन काय आहे रे? पूर्ण संख्या आहे. दोन काय आहे? पूर्ण संख्या आहे. आता नऊ छेद पंचवीस ला, आता नऊ छेद पंचवीस ला सरळ सरळ काय करायचं आहे? नऊ भागीला पंचवीस, नऊ भागीला पंचवीस, पंचवीस न नऊ भाग जातो का? नाही. मग भाग द्याला शून्याचा, भाग द्याला शून्याचा, नऊ दशाला तशी अजूनही जात नाही. मग काय करायचा? भाग द्यायचा पॉईंटचा इथं आलं शून्य, बरोबर आहे. पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर. पहा इथं दहा झाले, इथं आठ झाले. दहा मधून पाच गेले पाच आणि आठ मधून सात गेले किती राहिले? एक. आता पंचवीस न पंधराला भाग जात नाही, पॉईंट दिले आपण शून्य घेऊ शकतो डबल. पहा पंचवीस अक दीडशे गेला पूर्ण भाग, झिरो झिरो झिरो. बघा उत्तर काय आलं रे इथं? झिरो पॉईंट छत्तीस. या पॉईंट पुढे डबल झिरो याची बेरीज करा, सहा तीन पॉईंट दोन, दोन पॉईंट तीन सहा, दोन पॉईंट तीन सहा. पर्याय क्रमांक सी या ठिकाणी याचं उत्तर आहे. बघा पण मी भागाकार कसा केला, मी भागाकार कसा केला तुम्ही व्यवस्थित स्टेप पहा आणि नंतरच पहा. हे नंतर आपण झिरो पॉईंट छत्तीस याची काय केली बेरीज आणि याचं दशांश रूपांतर काय झालं रे आपलं दोन पॉईंट तीन सहा. ठीक, चला बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण आता आपण गणित नंबर सहा घेऊन येत आहोत. अपूर्णांक पद्धतीमध्ये सुलभीकरण केल्यावर दोन पॉईंट सात पाच वजा एक पॉईंट दोन पाच अधिक चार पॉईंट सात पाच वजा तीनशे ऐंशी याचे उत्तर येते. आणि गणित बघा दोन हजार एकोणावीसला विचारलेलं आहे. कधी विचारलेलं आहे रे? दोन हजार तीन पॉईंट ऐंशी याचे हे काय आहे? दोन हजार एकोणीसला विचारलेलं गणित आहे. आता बघ याला सोडवायचं कसं, सोडवायचं कसं, याला एक नियम आहे, कंचे भागू बेव. गणित लिहून घ्या, दोन पॉईंट पंच्याहत्तर वजा एक पॉईंट पंचवीस अधिक चार पॉईंट सात पाच वजा तीन पॉईंट ऐंशी. आता कंचे भागू बेनुसार पहिले बेरीज ज्याची ज्याची होती ते जवळ घ्या. दोन पॉईंट पंच्याहत्तर आणि चार पॉईंट पंच्याहत्तर याची बेरीज होती, मग जवळ घ्यायचंय. दोन पॉईंट पंच्याहत्तर अधिक चार पॉईंट पंच्याहत्तर वजा एक पॉईंट पंचवीस आणि वजा तीन पॉईंट ऐंशी. या दोघांची बेरीज आणि यांची बी बेरीज होती, बघा कशी होती तर याची पहा बेरीज करा. दोन पॉईंट दोन पॉईंट पंच्याहत्तर अधिक चार पॉईंट पंच्याहत्तर, पाच आणि पाच दहा, हाताला एक, सात आणि सात चौदा आणि एक पंधरा, हाताला एक पॉईंट खाली पॉईंट, चार आणि दोन एक सहा, सात पॉईंट पन्नास. याचं उत्तर आलं सात पॉईंट पन्नास आणि वजा एक पॉईंट पंचवीस वजा तीन पॉईंट ऐंशी याची बेरीज करा. चला, एक पॉईंट पंचवीस अधिक तीन पॉईंट ऐंशी, पाच पाच शून्य, हाताला एक, तीन आणि एक चार आणि एक पाच, मोठ्या संख्येत चिन्ह वजा पाच पॉईंट झिरो पाच. आता याची वजाबाकी होणार, याची काय होणार रे वजाबाकी. पहा काय होणार आहे की सात पॉईंट पन्नास वजा पाच पॉईंट झिरो पाच, ही दोन हातचा घेतला, इथं झाले पाच, पाचाशी पाच, इथं चार राहिले, चाराशी चार, पॉईंट खाली पॉईंट आणि सातमधून दोन गेले, खाली राहिले दोन पॉईंट पंचेचाळीस. दोन पॉईंट पंचेचाळीस असे आपल्याला उत्तर काही दिसा नाही लागलं, बरोबर आहे. पण दोन हा पूर्णांक आहे आणि हा पंचेचाळीस काय रे पॉईंटमध्ये आहे, तर याचा आता आपल्याला अपूर्णांकात रूपांतर करून घेणं. कशामध्ये? अपूर्णांकामध्ये. दोन हे जशाला तसे राहील, दोन हे जशाला तसे राहील. आता पहा दिलेल्या याच्यामध्ये हे झालं आता झिरो पॉईंट पंचेचाळीस, हे काय झालं झिरो पॉईंट पंचेचाळीस. याचा पॉईंट काढा, याला किती गुणायचं शंभर न, याला बी किती खाली बी किती गुणाची एकला शंभर न गुणा. मग पहा त्याचं गेल्यानंतर झालं पंचेचाळीस पॉईंट शंभर, बरोबर आहे. आता याला भाग द्या, पाच एक पाच, पाच नम पंचेचाळीस आणि इथं पहा पाच दोन्ही दहा शून्य, म्हणजे काय आलं नऊ छेद नऊ छेद वीस, नऊ छेद वीस म्हणजे याचा अपूर्णांक काय भेटला आपल्याला नऊ छेद वीस. म्हणजेच हे जे दोन पॉईंट पंचेचाळीसचा अपूर्णांक काय आला, दोन पूर्णांक नऊ छेद वीस या प्रकारे आपल्याला उत्तर मिळणार आहे. बघा पुढे रे दोन पूर्णांक नऊ छेद वीस उत्तर पहिला ए पर्याय उत्तर. काय रे ए पर्याय उत्तर आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण सातवं गणित घेऊन येत आहोत. पाच पॉईंट दोन मध्ये सर्वात शेवटचं गणित. पाच पॉईंट दोन मध्ये शेवटचं गणित काय सांगते पहा. एक छेद दोन अधिक तीन छेद आठ अधिक सात छेद सोळा चा दशमान सममूल्य आहे. आता दशमान सममूल्य म्हणजे काय, बरोबर आहे. तर सर्वात पहिले जे आपण काय करून घेऊ रे बेरीज. आणि अपूर्णांकाची बेरीज करताना सगळे छेद काय लागतात, पहिले समान लागतात. तर बघा आता एक छेद दोन अधिक तीन छेद आठ अधिक सात छेद सोळा. याच्यातला मोठा दशम छेद कोणता आहे, सोळा. हे सगळे सोळा होतात का पा? आठला दोन न गुणलं सोळा होता, दोनला आठ न गुणलं तर सोळा होतात. म्हणजे काय म्हणते मग एक गुणीला दोन तर म्हणजे एक गुणीला आठ आणि दोन गुणीला आठ, दोन गुणीला आठ, तीन गुणीला दोन आणि आठ गुणीला दोन अधिक सात गुणीला एक आणि सोळा गुणीला एक. आठ एक आठ, आठ दुने सोळा, तीन दुने सहा, आठ दुने सोळा अधिक सात एक सात आणि सोळा एक सोळा. छेद समान झाला, छेद समान झाला, एकदाच लिहायचा सोळा. आणि पहा आठ आणि सहा चौदा आणि चौदा आणि सात एकवीस. आणि एकवीसला सोळा भागा तुम्हाला दशमान सममूल्य भेटून जाईल. काय भेटून जाईल? दशमान सममूल्य. पहा बरं आता एकवीस भागीला सोळा, सोळा एक सोळा, खाली उरले पहा आता अकरातून सहा गेले पाच, इथं राहिले ते एक शून्य. आता बघा पाचला भाग जातो का? सोळा पाचला भाग जाईल का? नाही. मग भाग द्याला पॉईंटचा, भाग द्याला पॉईंटचा झाले शून्य. सोळा त्रि अठ्ठेचाळ, मग दहातून आठ गेले दोन आणि चार मधून चार गेले शून्य. दोनला सोळा भाग जात नाही, पॉईंट दिले किती शून्य घेऊ शकता आता. आठ एक आठ, आठ दुने सोळा, सोळा एक सोळा, चार उरले, डबल शून्य दिला. सोळ दुने बत्तीस, खाली उरले आठ. आता बघा, डबल शून्य दिला, सोळा पंच ऐंशी, भाग पूर्ण गेला. उत्तर काय आलं? एक पॉईंट तीन एक पंचवीस. काय आलं रे याचं उत्तर? एकवीस छे सोळा. यांना कधी याला संक्षिप्त दशांश सममूल्यात लिहिलं एक पॉईंट तीन एक दोन पाच. हे या ठिकाणी आपले सगळ्यात शेवटच्या गणिताचं उत्तर आहे. आणि बघा तुमचं उत्तर पर्याय क्रमांक ए काय रे, हे उत्तर आहे. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या D C D mission Navodaya चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. बरोबर.